नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची आपली कथा आहे सतत दुसऱ्याच्या घरात डोकावणारी ती. शेजारच्या घरातली घंटी वाजली तशी शिखा पळतच आपल्या दारापाशी पोहोचली आणि पडद्याआडून बाहेर डोकावून बघू लागली. आपलं काम करत बसलेल्या शिखाच्या नवऱ्याला सुधीरला तिचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. यापूर्वीही अनेकदा यावरून त्याचे आणि शिखाचे खटके उडाले होते. शिखा मात्र आपली सवय सोडायला तयार नव्हती. शेजारी बाजारी कोण कुणाकडे आलंय, कोण कुठं जातंय, काय विकत आणलंय, कुणाचं काय चाललंय या गोष्टींमध्ये शिखाला प्रचंड इंटरेस्ट होता. कुठं नवरा बायकोची भांडणं होतात, कुठं नवरा बायकोचं गुलुगुलू चालतं, हे सगळं जाणून घेणं ही जणू तिची जबाबदारी होती. सुधीरला बायकोच्या या सवयीचा खूप राग येत असे. कधी प्रेमानं, कधी समजुतीनं, तर कधी रागावून तो तिला या सवयीपासून परावृत्त करायला बघायचा. शिखा, अगं का अशी सतत भोजकपणा करत असतेस? दुसऱ्यांच्या घरात डोकावण्यापेक्षा आपल्या घरात जरा लक्ष घाल, घर तरी घरासारखं वाटेल. सुधीरला वाचनाचा नाद होता. तो शिखासाठीही कितीतरी पुस्तकं, मासिकं वाचायला आणायचा, पण शिखा कधी एकही पान उघडून बघायची नाही. सगळा वेळ दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय ते बघण्यातच संपायचा. पण आज मात्र तिच्या या सवयीमुळे तो इतका संतापला की उठून त्यानं पडदा एकदम जोरात ओढला. तो रॉड सकट जमिनीवर आदळला. आता बघ, अजून सगळं स्पष्ट दिसेल. रागावलेला सुधीर खेकसला. दचकून शिखा दारापासून दूर झाली. बघणं तर दूर, तिला अंदाजही लावता आला नाही की जयाकडे कोण आलं होतं आणि कशासाठी आलं होतं. सुधीरच्या संतापामुळे ती थोडी घाबरली तरी ओशाळी होऊन हसू लागली. सुधीरचा मूडच गेला. त्यानं हातातलं काम आवरून ठेवलं आणि तो कपडे बदलू लागला. आता मात्र शिखाला राहावेना. तिने विचारलं, आता यावेळी कुठं निघालात? संध्याकाळी मूव्ही बघायला जायचे की नाही? तू तयार राहा, मी वेळेवर घरी येतोय. एवढं बोलून कुठं जातोय, का जातोय वगैरे काहीच न सांगता सुधीरनं गाडी स्टार्ट केली आणि तो निघून गेला. संतापानं पेटलेला सुधीर काही वेळ तर रस्त्यावर निरुद्देश गाडी पळवत होता. त्याला समजते की थोडाफार भोजकपणा सर्वच बायका करत असतात. अनेक पुरुषांनाही ही सवय असते, पण शिखाची सवय संताप आणणारीच आहे. त्यानं कित्येकदा तिला म्हटलं की इतकी सर्व बित्त बातमी असते तर पत्रकारितेत जायचं, चांगल्या प्रतिष्ठित वृत्तपत्रात वार्ताहर म्हणून सहज जॉब मिळेल. पण शिखा तशी बथ्थड आणि निर्लज्जही होती. तिच्यावर कशाचाच परिणाम होत नव्हता. मागच्याच आठवड्यातील गोष्ट. तो ऑफिसमधून बराच उशिरा घरी आला होता. तो घरात शिरताच शिखाची रेकॉर्ड सुरू झाली. दोन्ही मुलांना पुलाव खायला घालून तिनं झोपवलं होतं. शेखरसमोर पुलाव, दही, लोणचं ठेवून तिनं बोलायला सुरुवात केली. तुम्हाला माहिती आहे का, हल्ली ना तो अमन रोज ऑफिसमधून 2 तास आधीच घरी येतो. माझ्या बरंच आधी ते लक्षात आलं होतं. इकडे आई प्रवचनात गेली आणि दोघी मुली कोचिंग क्लासला गेल्या की नवरा बायकोला एकांत. घराचे दरवाजे खिडक्या पासलाच बंद होतात. अगं बाई, कुणाच्या खिडकी दरवाजात मला काहीच रस नाही आहे. मला पापड हवाय, तळून दिलास तर बरं होईल. सुधीरचा मूड बघून शिखानं गप्प बसणं पसंत केलं. एरवी तिची मेल सुसाट गेली असती.
जेवण झाल्यावर सुधीर TV बघत बसला. शिखा स्वयंपाकघरातलं सर्व आवरून त्याच्या शेजारी येऊन बसली. तिच्याजवळ बसण्यानं सुधीर सुखावला. त्याचा छोटासा संसार, दोघी मुली, सुविद्य सुंदर पत्नी, त्याची चांगली नोकरी, स्वतःचं घर, सगळं कसं छान आहे. जर शिखानं रिकाम्या वेळात काही काम सुरू केलं तर अतिरिक्त उत्पन्न होईल आणि इकडे तिकडे डोकावून पाहण्याची तिची सवयही सुटेल. त्याच्या मनात विचार येत होते. सुधारेल काही दिवसांनी, थोडे दिवस अजून वाट बघूयात असा विचार करून तो तिला मिठीत घेणार तेवढ्यात ती चित्कारली, अरेच्चा, तो अमनचा किस्सा तर अर्धवट राहिला. तर मला आधीपासूनच कळलं होतं, पण आज अगदी शिक्कामोर्तब झालं त्यावर. अमनची बायको आशा, तिनंच त्या नेहाला सांगितलं की मुली मोठ्या झाल्यामुळे आता घरात एकांत मिळत नाही, म्हणून आम्ही हा उपाय शोधलाय. एवढं बोलून शिखानं सुधीरकडे असा विजयी कटाक्ष टाकला जणू एखादा किल्ला सर केलाय. तिचं बोलणं ऐकून सुधीरनं स्वतःचं डोकं धरलं. लग्न करतेवेळी शिखा अशी असेल असं त्याला वाटलंच नव्हतं. त्याची तर आजही बायकोकडून एवढीच अपेक्षा होती की तिनं घर व्यवस्थित चालवावं, स्वच्छ सुंदर ठेवावं, शेजारी आणि नातेवाईकांशी प्रेमाचे सलोख्याचे संबंध ठेवावेत. पण हे अशक्य आहे. अशक्य शब्दाशी सुधीर अडखळला. प्रयत्न केला तर कोणतीच गोष्ट अशक्य नसते हे सुभाषित आठवलं. प्रयत्न केला पाहिजे असं त्यानं ठरवलं. घड्याळ बघितलं. शोची वेळ झाली होती, पण आज शिखाचा फारच राग आला होता. घरी न जाता सुधीर एका महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसला. असा एकटा तो कधीच जात नसे, पण आजचा दिवसच वेगळा होता. रविवार असल्यानं बहुतेक पुरुष पत्नी मुलांसह आलेले होते. स्वतःचं एकटेपण त्याला सलू लागलं. बसायचं की निघायचं अशा विचारात असतानाच त्याचं लक्ष कोपऱ्यातल्या टेबलाकडे गेलं. त्याचे शेजारी दस्तूर तिथं पत्नी व मुलांसह बसले होते. ते चौघे खाण्यापिण्यात आणि आपल्याच गप्पामध्ये इतके रमलेले होते की कुणाकडेही त्यांचं लक्ष नव्हतं. सुधीर त्या सुखी कुटुंबाकडे तृषार्त दृष्टीने बघत होता. दस्तूर आणि सुधीर एकाच कंपनीत होते. त्यातून शेजारी असल्याने एकमेकांकडे थोडंफार जाणं येणं आणि बोलणं बसणंही होतं. पण शिखाला ते कुटुंब अजिबात आवडत नसे. अर्चना दस्तूरबद्दल तर तिला खूपच राग होता. ती शिष्ट आहे, सगळ्यांपासून दूर असते, अलिप्त राहते, फारच कमी बोलते, दिसायला सुंदर आहे याचा अर्थ तिला गर्व आहे. एक ना दोन. या उलट सुधीरला अर्चनाचं सौम्य शालीन व्यक्तिमत्व आवडायचं. ती हुशार होती. पूर्वी सेंट्रल स्कूलला टीचर होती. आजही ती एक उत्तम आई आणि उत्तम गृहिणी म्हणून लौकिक मिळवून आहे. म्हणूनच शिखाला तिचा राग येतो. शिखाच्या थिल्लर वागणुकीमुळे सुधीर खूपच दुःखी झाला होता. तिथून तो उठला. रात्रीचे 9 वाजले होते, पण घरी जावंसं वाटेना. पुन्हा निरुद्देश भटकत राहिला. रात्री 11 वाजता तो घरी पोहोचला. तेव्हा शिखानं दार उघडताच तिने प्रश्नाचा भडीमार केला. तुमचा दुसरा कुठला कार्यक्रम ठरला होता तर मला का सांगितलं सिनेमाला जाऊ म्हणून? मी तयार होऊन वाट बघत होते. कुठं होता तेवढा वेळ? कुणाबरोबर होता? सांगू, अर्चनासोबत होतो बराच वेळ. आज सुधीरनं मनाशी काही एक निर्णय घेतला होता.
शिखा अजूनही छान तयार होऊन सुंदर साडी नेसून बसली होती. तिच्याकडे बघून त्याला बरं वाटलं, पण त्यानं स्वतःवर ताबा ठेवत सोफ्यावर बसून बूट मोजे काढायला सुरुवात केली. शिखा अवाक होऊन त्याच्याकडे बघत होती. शिखा, तूच अर्चनाबद्दल इतकं काही सांगितलं होतंस की तिला जरा जवळून निरखायची इच्छा मला स्वस्थ बसू देईना. आज संधी मिळाली मला. संपूर्ण कुटुंब हॉटेलमध्ये होतं. मी समोरच्याच टेबलवर होतो, पण बाईला नवरा आणि मुलांसमोर दुसरं काही दिसतच नव्हतं. सगळा वेळ ती त्या तिघांमध्ये गुंतलेली, अगदी आनंदात. मी एकटा बसलो तर निदान माझी विचारपूस करावी तर तेही नाही. माझ्याकडे लक्षही गेलं नाही तिचं. त्यामुळे मला मात्र तिचं छान निरीक्षण करता आलं. साडी फार सुरेख नेसते ती, कॅरीही छान करते. इतका सुरेख अंबाडा घातला होता. सुधीरचं बोलणं ऐकून शिखा रडकुंडीला आली. ती तिथून जाणार तेवढ्यात सुधीरनं म्हटलं, आता एक एकदा आशा, शैला, नेहा सगळ्यांना असंच बघणार आहे. हे मात्र आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलं. शिखाला एकदम रडू फुटलं. तिचा नवरा असा कोणा स्त्रीबद्दल बोलू शकतो हे तिच्या समजुती पलीकडचं होतं. दुसऱ्याच्या घरात काय घडतं हे बघण्यात शिखा इतकी गुंतली होती की नवऱ्याकडे आपलं दुर्लक्ष होतं हेही तिला समजलं नव्हतं. तवरून ताकभात ओळखणारी शिखा स्फुंदून रडत होती. आता इतक्या मोठ्यांदा रडून काय तू सर्व आळी गोळा करणार आहेस का? अर्चनाकडून शिक काहीतरी. तिला तर दस्तूरने इतक्या थापडा मारल्या तरी तिनं सहजसुद्धा नाही केलं. शिखाला समजावण्याऐवजी सुधीरनं तिनं सांगितलेली बातमी ऐकवली. काही दिवसांपूर्वी सकाळी तो अजून अंथरुणातच होता तेव्हा गुड मॉर्निंग न्यूज सांगावी तशी शिखानं त्याला बातमी दिली होती. सुधीरला ठाऊक होतं की आजही दस्तूरला शेड नाईट इन्स्पेक्शनला जायचंय. कालही गेला होता, पण शिखा तर सर्वज्ञानी असल्याच्या थाटात बोलत सुटली होती. तुम्ही झोप काढा. काल काय घडलं ठाऊक तरी आहे का? दस्तूर साहेब इन्स्पेक्शनहून रात्री 2 वाजता घरी परतले. त्यांच्या गाडीच्या आवाजाने माझी झोप उडालीच. बराच वेळ ते घंटी वाजवत होते. बाई दार उघडेना. मला तर वाटलं की आता सगळी आळी जागी होते की काय, पण ती अर्चना कसली घोडे विकून झोपली होती. बऱ्याच वेळानं दार उघडलं. मी खिडकीच्या फटीतून बघितलं, दस्तूर साहेब बहुधा चिडलेले होते. नंतर आपल्या बेडरूमच्या खिडकीतून ती त्यांच्या बेडरूमच्या खिडकीची चाहूल घेत होती तर त्या दस्तूर साहेबांच्या बडबडण्याचा आवाज ऐकू येत होता आणि फटाक फटाक थोबाडीत दिल्याचाही आवाज ऐकू आला. भलतंच काय बोलते सकाळी सकाळी. त्याच्याकडे दुर्लक्ष करत ती पुन्हा म्हणाली, मी स्वतःच्या कानाने ऐकलाय फटक्यांचा आवाज. उघडं पडलं ना पितळ तुमच्या अर्चनाचं. मोठं कौतुक आहे तिच्या शालीनपणाचं, हुशारीचं, कर्तबगारीचं. सुधीर खरोखर स्तब्ध झाला होता. एरवी तो अर्चनाचं बोलणं इतक्या गंभीरपणे घेत नाही, पण इथं प्रश्न दस्तूर पती पत्नीचा होता. या कुटुंबाबद्दल त्याला आदर व कौतुक होतं. त्यांच्याकडे अशी मारामारी ही खेदाची आणि आश्चर्याचीच बाब होती. इतका सभ्य सुसंस्कृत पुरुष पत्नीवर हात उचलेल हे अशक्यच. त्यातून दस्तूर साहेबांना तर पत्नी व मुलांचं प्रचंड अप्रूप आहे.
त्या दिवशी अशाच विमनस्क अवस्थेत तो ऑफिसला पोहोचला. संधी मिळताच दस्तूरच्या टेबलापाशी गेला. एकदम कालच्या घटनेवर बोलणं शक्यच नव्हतं, म्हणून प्रथम ऑफिस, हवामान वगैरे जुजबी विषयावर बोलणं झालं. मग हळूच विषय काढला. काही म्हणा दस्तूर, उन्हाळ्याच्या दिवसात रात्रीची ड्युटी बरी पडते. थंडा थंडा कूल कूल. दस्तूर म्हणाला, नाही रे बाबा, नाईट ड्युटी म्हणजे आपल्या झोपेचं खोबरं, घरातल्यांच्या झोपेचं वाटोळं. काल रात्री घरी गेलो, वैताग झाला नुसता. सुधीरनं ताबडतोब विचारलं, का वहिनींनी घरात घेतलं नाही का? एक वेळ तेही पत्करलं, पण माझी बायको मी येईपर्यंत जागी होती, पुस्तक वाचत. नेमका मी आलो तेव्हा ती वॉशरूममध्येच होती, त्यामुळे बाथरूममधून बाहेर येऊन दार उघडायला वेळ लागला. माझा जीव घाबरा झाला होता. काय झालं, का दार उघडत नाहीये? एवढ्यात तिला बीपीचा त्रास सुरू झालाय. तिला धडधाकट बघितली आणि जीव भांड्यात पडला. आनंदात बेडरूममध्ये आलो तर लेकीनं मच्छरदाणी उघडी ठेवलेली. कितीतरी डास शिरले होते. आमची मच्छर मारण्याची रॅकेट तो जोशी घेऊन गेलेला, अजून त्यानं ती परत केली नाही. दोन्ही हातांनी ते 10-20 डास मारले, त्यानंतर कुठं झोपू शकलो. बायकोला तर एक डासही सहन होत नाही. या सगळ्यापेक्षा उकाड्याच्या दिवसाची ड्युटीच बरी हो. दस्तूर मनापासून बोलत होते. ते खोटं बोलत नाहीत, पण शिखानं स्वतःच्या मनात जे तर्कट रचलं होतं त्यामुळे तो मनातल्या मनात शर्मिंदा झाला. शिखाच्या वागण्याचा हल्ली त्याला कंटाळा यायला लागला होता. त्या दिवशी तो घरी आल्यावर शिखाला काही बोलला नाही, पण आज मात्र त्याला त्या फटक्याचं रहस्य सांगावंच लागलं. ते ऐकून शिखा चकित नजरेनं सुधीरकडे बघत राहिली. ती काय उत्तर देणार होती आणि कोणत्या तोंडानं? सुधीर एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत होता. अगं, ज्या माणसाला आपल्या बायकोला एक डास सहन होत नाही हे ठाऊक आहे, तिच्यासाठी जो जीवाचा आटापिटा करतो तो आपल्या बायकोला मारेल हे शक्य तरी आहे का? बोल ना, बोल शिखा, करेल का तो असं? शिखा खाली मान घालून गप्प बसली होती. सगळीकडे चिडीचूप शांतता होती. यावेळी शिखाला कुठेही हालचाल जाणवत नव्हती. नवऱ्यानं दाखवलेल्या आरशात आपली ओंगळ छबी बघून तिला लाज वाटत होती. तिनं ठरवलं की आता आपण इतरांच्या घरात डोकावण्याचा भोचकपणा बंद करायचा. आपल्या संसारात, आपल्या घरात अधिक लक्ष द्यायचं. काही दिवस बरे गेले. शिखानं स्वतःच्या सवयीवर बऱ्यापैकी ताबा मिळवला होता, पण जित्याची खोडती अशी सहजी बदलते थोडीच. काही दिवसांनी पुन्हा तेच सुरू झालं. नवरा आणि मुलं बाहेर जाताना त्यांना निरोप देण्याच्या निमित्तानं ती गेटपर्यंत जाऊन एक नजर कॉलनीच्या दोन्ही टोकांपर्यंत टाकायची. या चाहूल घेण्याच्या डोकावण्याच्या सवयीला अजून एक सोय उपलब्ध झाली होती दिवाळीच्या निमित्तानं. यावेळी सुधीरला दिवाळीत दुप्पट बोनस मिळाल्यामुळे त्यांनी अगदी धूमधडाक्यात खरेदी केली होती. ड्रॉइंग रूमसाठी सोफा कव्हर्स, कुशन्स, पडदे, शोभेच्या वस्तू अशी छान छान खरेदी झाली. त्या दुकानात शिखाला जाळीचे पडदे दिसले. अत्यंत सुंदर असे ते पडदे तिने तात्काळ खरेदी केले.
दिवाळीत घर इतकं छान दिसत होतं की येणाऱ्या प्रत्येकानं शिखाचं कौतुक केलं. शिखा जणू ढगात विहरत होती. आता एक फायदा असा झाला की शिखाला आता चाहूल घेण्यासाठी डोकावून बघायला दारा खिडक्यांच्या आड लपायची किंवा इकडून तिकडून कशाचा तरी आडोसा शोधायची गरजच नव्हती. खिडकी दरवाजांच्या जाळीदार पडद्यामागे ती उभी राहिली तर तिला सगळं दिसायचं, पण ती कोणालाच दिसत नसे. पण यात एक गैरसोय अशी होती की रात्री दिवे लागल्यावर बाहेरूनही घरातलं सगळं दिसे. म्हणून सायंकाळ होताच ती जाळीच्या आतून लावलेले दुसरे पडदेही ओढून घेत असे. सायंकाळी तिला हल्ली इकडं तिकडं बघायला वेळ फारसा मिळत नसे. मुलांचा अभ्यास, सायंकाळचा संपूर्ण स्वयंपाक यामुळे सायंकाळी ती बिझी असायची. मात्र सकाळी आणि दुपारी कोण आलं, कुणाकडे आलं, किती जण होते, काय घेऊन आले होते वगैरे सर्व तपशील अप टू डेट असायचा. त्या दिवशी दुपारी शिखा मेथीची जुडी निवडायला खिडकीशी बसली होती. नजर मेथीच्या जोडीनंच बाहेर रस्त्यावरही होतीच. तेवढ्यात एका कर्कश हॉर्नच्या आवाजानं ती एकदम दचकली. शेजारच्या अनंत साहेबांकडे कुणीतरी आलं असावं. त्यांचं फाटक उघडण्याचा आवाज तिने ऐकला आणि लगेच ती बघू लागली. दुपारच्या वेळी अशी खटारा मोटारसायकल घेऊन त्यांच्याकडे कोण आलं असावं? तीन तरुण मोटारसायकलवरून आले होते आणि डोअर बेल न वाजवता त्यांनी बेडरूमच्या उघड्या खिडकीतून आत उड्या घेतल्या. ते बघून क्षणभर शिखा भीतीनं गारठली, पण लगेच तिला अशा घटना आठवल्या. TV, paper, व्हॉट्सॲपवर आलेल्या बातम्या आठवल्या. यावेळी रुची घरात एकटी असते. अनंत साहेब ऑफिसला आणि मुलं हॉस्टेलला. क्षण दोन क्षणात तिनं तीन चार घरी मोबाईलवर मेसेज टाकले आणि ती आपलं दार बंद करून त्यांच्या घरी पोहोचली. त्यांची कडी बाहेरून लावून ती मोठमोठ्यांदा मदतीसाठी ओरडू लागली. आतून रुचीच्या ओरडण्याचा आवाज येत होता. शिखानं बाहेरून कॉलबेल वाजवण्याचा आणि हाकांचा सपाटा लावला. तेवढ्यात शेजारी पाजारी राहणारे अनेकजण तिथं पोहोचले होते. कुणीतरी पोलिसांना कळवलं होतं. पोलीस पोहोचण्यापूर्वीच खिडकीतून उड्या मारून पळण्याच्या प्रयत्नातल्या त्या तिघांना लोकांनी धरून त्यांचे हातपाय बांधून टाकले होते. त्यांची मोटारसायकल आडवी पाडली होती. शिखानं बाहेरून दाराची कडी काढली आणि रुचीनं आतून दार उघडलं. ती तीन मुलं तिच्याकडून कपाटाच्या किल्ल्या मागत होती. त्यांच्या हातात चाकू होते आणि त्यांना घराबद्दल पूर्ण माहिती होती. शिखा, आज तू मला वाचवलंस, माझं घर वाचवलंस. तू आली नसतीस, इतकी माणसं गोळा केली नसतीस तर त्यांनी मला मारून टाकलं असतं. एवढं बोलून रुची रडायला लागली. सगळे लोक शिखाच्या प्रसंगावधानाचं, तिच्या सतर्कतेचं कौतुक करत होते. कानोसा घेऊन, चाहूल घेऊन अंदाज बांधण्याच्या तिच्या सवयीपायी तिनं कित्येकदा नवऱ्याची बोलणी खाल्ली होती. त्याच सवयीनं आज रुचीचं घर आणि रुचीचा जीव वाचवला होता. महिला इन्स्पेक्टरनंही शिखाला शाबासकी देत इतर सर्वांनाच सांगितलं की महिलांनी जागरूक राहायला हवं. आपलंच घर नाही तर इतरांच्या घराकडेही लक्ष ठेवायला हवं.
थोडीही संशयास्पद व्यक्ती, संशयास्पद हालचाली दिसल्या तर लगेच एकमेकांना मेसेज टाका, आरडाओरडा करा, एकमेकांना मदत करा. सुधीरच्या ऑफिसमध्येही बातमी पोहोचली. घरी येण्यापूर्वी शिखाचं धैर्य व जागरूकतेची माहिती त्याला मिळाली. सुधीर हसतच घरात शिरला आणि त्यानं शिखाला मिठीत घेतलं. शिखा, तुझ्या भोचकपणामुळेच आज एक मोठी दुर्घटना टळली. आता मी तुला कधीही रागवणार नाही, त्यानं म्हटलं. शिखानं त्याला दूर ढकलत रडवेल्या आवाजात म्हटलं, आज माझी चेष्टा करताय का? नाही ग, मी मनापासून बोलतोय. मलाही तुझं खूप कौतुक वाटते, तिला पुन्हा मिठीत घेत सुधीर म्हणाला. पण पण काय? पण मला आता वेगळीच काळजी वाटते. आता तर तू रोजच नवे नवे किस्से सांगशील आणि मला मुकाट्यानं ते सगळं ऐकून घ्यावं लागेल, कारण तुझ्या नावावर आता हा एक किस्सा कायमचा चिकटला आहे ना. चला काहीतरीच तुमचं, म्हणत शिखाही त्याला बिलगली. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.